जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण जानेफळ गायकवाड भोकरदन तालुक्यातील या गावात आलो आहे. या ठिकाणी आपण या अद्रकीच्या शेतामध्ये तुम्ही पाहू शकता, हा पूर्ण प्लॉट पिवळा दिसतोय आणि या प्लॉटमध्ये असे याला काही भागामध्ये गदा म्हणतात, काही भागामध्ये याला हुरडा बांड म्हणतात. आपला ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, हुरडा होतो म्हणजे दाणा बनायला लागतो. त्याचप्रमाणे अद्रकीमध्ये सुद्धा तुम्हाला हे 4 महिन्यानंतर साधारणतः असे गदे शेतामध्ये दिसायला लागतात. तर शेतकरी बंधूंनो, हे दिसायला लागल्यानंतर समजून घ्यायचं की आपली अद्रक बनायला सुरुवात झाली. आणि अद्रक जर बनत असेल तर अद्रक बनण्यासाठी जेवढं पोटॅश फॉस्फरसची गरज असते त्याच प्रमाणात अद्रकीला गाठ बनण्यासाठी या ठिकाणी प्रचंड प्रमाणात फेरसची गरज असते. आणि आपण फेरस दिल्यानंतरही गाठ जर जास्त बनत असेल, अद्रकीचे स्टंप जर शेतामध्ये जास्त असेल, तुम्ही या शेतामध्ये बघू शकता प्रचंड प्रमाणात स्टंप आहे आणि स्टंपमुळं प्रचंड प्रमाणात अद्रकीला तेवढ्याच प्रमाणात फेरसची गरज असते. म्हणून फेरस दिल्यानंतर सुद्धा 8-10 दिवसानंतर आपल्याला परत पिवळापणा आलेला दिसतो. या ठिकाणी तुम्हाला पिवळापणा आल्यानंतर जर तुम्ही त्या ठिकाणी फेरस दिलं नाही तर पानं असे एकदम पतल्या साईजचे निघतात आणि पांढरट पिवळसर पानं दिसतात. त्यामुळं तुम्हाला फेरस ची डिफेन्सली जाणवते आणि खूप मोठ्या प्रमाणात दव पडल्यामुळं शेंड्याकडून आपल्याला करपासुद्धा आलेला दिसतो. कारण की पानामध्ये क्लोरोफिल नसल्यामुळं, हरितद्रव्य तयार होत नसल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला करपासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, तुम्हाला अशाच प्रमाणात जर हुरडा बनायला सुरुवात झाल्यानंतर तुम्हाला फेरस देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला फेरससोबतच तुम्हाला खाली जमिनीमध्ये तुम्हाला सूत्रकृमी पानंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे. कारण की साधारण हा प्लॉट आता 4 महिन्याचा झाल्यानंतर या ठिकाणी आपण वेगवेगळ्या सडची असेल किंवा अन्नद्रव्याची असेल औषधी सोडताना आपण सूत्रकृमीकडे लक्ष देत नाही आणि प्रचंड प्रमाणात तुम्ही या प्लॉटमध्ये बघू शकता अशा ज्या तंतुमय मुळी आहेत तर याच्यावरती सूत्रकृमी आली. सूत्रकृमी ही काय करते शेतकरी बंधूंनो, झाडाच्या ज्या कवळ्यामुळे असतात त्यामध्ये सूत्रकृमी ही एंट्री करते आणि एंट्री केल्यानंतर त्या ठिकाणी अन्न शोषण करते. अन्न शोषण केल्यामुळं पिकाला पाहिजे त्या प्रमाणात अन्न उपलब्ध होत नाही आणि अन्न उपलब्ध न झाल्यामुळं वरती पाहिजे त्या प्रमाणात पिवळसरपणा येतो, झाडाची वाढ खुंटते, करपासुद्धा वाढतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, सध्याच्या घडीला 4 महिने झाल्यानंतर तंतुमय मुळीवर सूत्रकृमीचा प्रादुर्भाव आहे आणि प्रचंड प्रमाणात फेरसची डिफेन्सली आपल्याला जाणवते. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, दोन्ही उपाय करण्यासाठी फेरसची आळवणी करा आणि तुम्हाला सूत्रकृमी जर दिसत असेल आणि तुम्ही जर केमिकलमध्ये जर करत असाल तर त्यासाठी तुम्हाला कार्बोसल्फान नावाचं औषध घ्या आणि जर तुम्ही जैविकमध्ये करत असाल तर GS बायोसायन्सचं तुम्हाला यासाठी माया नावाचं औषध आहे, त्याचं तुम्हाला अर्धा किलो एका एकराला या प्रमाणात डोस द्यायचा आहे. ते तुम्ही महाराजासोबत सुद्धा घेऊ शकता. त्याची 2 वेळेस आळवणी करा, 5 दिवसाच्या अंतरानं तुम्हाला पूर्ण सूत्रकृमीचा नायनाट झालेला दिसेल आणि ग्रीनरीसुद्धा आलेली दिसेल. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला अशा प्रमाणात मी अगोदरच सांगितलं की जर दिसत असेल तर प्रचंड प्रमाणात अद्रकला फेरसची गरज आहे, म्हणून फेरस द्या. आणि सूत्रकृमीचा इलाज करण्यासाठी माया नावाचा औषधाची 2 वेळेस महाराजासोबत आणि सम्राटसोबत तुम्हाला दोन्ही औषधीसोबत तिची आळवणी करा, जेणेकरून सूत्रकृमीचा नायनाट होईल आणि आपल्याला पिकाला जे अन्नद्रव्य अपटॅक होण्यास अडचण येत आहे ती सुद्धा दूर होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. Thank you.